मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हं? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. हे इथे सगळे जेवढे बसलेले आहेत व्यासपीठावरती, माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय, तुमच्या सकट, खाली आपल्या महाराष्ट्र सैनिकासकट प्रत्येकाचं काम काय असणार आणि ते दर पंधरा दिवसाला तपासलं जाणार. जर महिन्या दीड महिन्यामध्ये असं जाणवलं, कारण त्याची यंत्रणाच मी पूर्ण लावतोय वरपासून खालपर्यंत, जर जाणवलं मला की हा पदाधिकारी तो कोणी का असेना, जर मला त्याच्यामध्ये काम चुकारपणा जर समजा दिसला, कळलं का, तर मी त्याला पदावरती ठेवणार नाही. आत्ता सांगून ठेवतो तुम्हाला मी. त्याच्यानंतर ज्या फुटपाथवर जायचं असेल त्या फुटपाथवर जाऊन बसावं त्यांनी, परंतु ती गोष्ट याच्यापुढे ती होणार नाही. मी काल मला सांगितलं कोणीतरी, <clears throat> त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती मुंबईला, आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आता बारा तारखेला मी प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या प्रत्येकाकडे दिल्या जातील. प्रत्येक पदाधिकारी त्यांच्या ज्या टीम्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमच्यापर्यंत येतील. सगळ्याच गोष्टी काही मला उघडपणे सांगता येणार नाहीत, येत नाहीत, येणारही नाहीत, कारण ही संघटनात्मक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे ही संघटनात्मक राहिली पाहिजे. त्याचे रिझल्ट्स हे निवडणुकीला आपल्याला बाहेर दिसले पाहिजेत. या दृष्टिकोनातनं ही सगळी रचना आपल्यासमोर लवकरच आणतो आहोत. मी सर्वांना परत एकदा एकोणीस तारखेच्या वर्धा एकोणीस वर्ष झाली त्याच्या मी आपणा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण जमलेले सर्वजण आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो की येत्या तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आदरणीय साहेब, या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की आम्ही फुटपाथवर बस.
आज असंख्य पक्षांना हा प्रश्न पडला आहे. यांचे आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले, तरी या पक्षातील माणसं एकत्र कशी काय राहतात? फेरीवाले कष्ट करत असतात, पण आताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, तसं माझ्या पक्षात नाही. आज या फुटपाथवर तिकडून डोळा मारला की त्या फुटपाथवर आपण खनखनती दुकान बांधू, फेरीवाले होणार नाही, असा टोला राज ठाकरेंनी आजच्या राजकीय परिस्थितीवरून लगावला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकोणीसव्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत होते. मी आज फार काही बोलणार नाही. वीस दिवसावर गुढीपाडव्याचा मेळावा आहे. मी तिकडे दांडपट्टा फिरवणार आहे, तर मग चाकू आणि सुरी कशाला काढू? सदानंद मोरेंनी आजच्या परिस्थितीवर बोलावं ही माझी अपेक्षा होती. राजकारणाचा चिखल झाला आहे. मतं मिळवण्यासाठी डोकी फोडून घेत आहेत, आगी लावत आहेत आणि हे आमच्या लोकांना समजत नाही, असं राज ठाकरे म्हणाले. एक छोटीशी गोष्ट सांगतो. प्रभू रामचंद्राचा जेव्हा वनवास झाला तेव्हा ते निघाले. त्यांच्याबरोबर लक्ष्मण, सीतामाई सगळ्यांना घेऊन गेले. नाशिकमध्ये आले. चौदा वर्षाचा वनवास त्यांनी भोगला. मध्यंतरीच्या काळात रामचंद्राच्या सीतेला पळून घेऊन गेला. मग वाली आणि सुग्रीव भेटले. वालीचा वध केला. त्यानंतर वानरसेना बरोबर घेतली, सेतू बांधला, श्रीलंकेत गेले, तेथे रावणाचा वध केला. या सगळ्या गोष्टी चौदा वर्षात त्यांनी केल्या. आपण वांद्रे वरळी सी लिंक बांधायला चौदा वर्षे घेतली आहेत. जी काय काम सुरू आहेत ना, त्याबद्दल मी सविस्तर गुढीपाडव्याला बोलणार आहेच. मग जातीपातीचे विषय सोशल मीडियावर टाळकी भडकवणं हे जाणून बुजून उद्योग सुरू आहेत. नुकताच महिला दिन झाला. आठ मार्च असल्याने तो दरवर्षी साजरा करतो. मला एकाने विनोद पाठवला आहे. एकवीस जून सर्वात मोठा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याने सांगितलं की साफ झूट आहे, कारण तो दरवर्षी आठ मार्चला सुरू होतो आणि पुढच्या वर्षी सात मार्चला संपतो. आपल्याकडे काय करतात? महिला दिनाच्या शुभेच्छा. दोन पुरुष एकत्र आले तरी महिला दिनाच्या शुभेच्छा देतात. मागचा पुढचा काही विचार नाही, बस आपल्या शुभेच्छा द्यायच्या. एका सर्वात मोठ्या महिला विसर आपल्याला पडलाय. आपल्याला महिला दिन हा जिजाऊ साहेबांच्या नावाने ओळखला गेला पाहिजे. लहान असताना वडील मुलींकडे चाकरी करत आहेत हे त्यांना पाहवलं नाही. शहाजीराजांना त्यांना बंड करायला लावलं. त्या मातेच्या मनात स्वराज्य नावाची गोष्ट होती. तिचं स्वप्न तिने मुलाकडून घडवून आणलं. सगळ्या इतिहासाच्या मागे एका महिलेचं मन होतं, आपण विसरतो. सर्वात पुढारलेल्या स्त्रिया महाराष्ट्रात मिळतील. आपण त्यातून काही घेणार आहोत का? विचार करणार आहोत का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, असे राज ठाकरे म्हणाले.